महाशिवरात्रीनिमित्त वैजनाथ मंदिरात हजारो भाविकांनी घेतले शिवलिंगाचे दर्शन. देवरवाडी, तालुका चंदगड येथील श्री वैजनाथ देवालयात महाशिवरात्री उत्सव हर हर महादेवच्या जयघोषात झाला. मंदिरातील शिवलिंगावर मुख्य अभिषेक आणि देवी पार्वतीच्या मूर्तीचे विधिवत पूजन करून महाशिवरात्रीला सुरुवात झाली. मंगळवारी रात्री स्थानिक सल्लागार उपसमितीकडून विधिवत अभिषेक घालण्यात आला. बुधवारी पहाटे 6 वाजल्यापासून मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. चंदगड तालुक्याचे आमदार शिवाजी पाटील यांनीही आपल्या अनेक कार्यकर्त्यांसह देवालयाला भेट देऊन दर्शन घेतले. यावेळी स्थानिक सल्लागार उपसमितीच्या वतीने प्राध्यापक नागेंद्र जाधव व त्यांच्या सहकाऱ्यांनी आमदार पाटील यांचे स्वागत केले व सत्कार केला. आमदार पाटील यांनी वैजनाथ देवालयाच्या विकासासाठी व पर्यटन दर्जा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी मंदिराची पाहणी करण्यासाठी देवस्थान व्यवस्थापन समिती, पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूर येथून अनिरुद्ध गुरव, निखिल गुरव हे कर्मचारीही उपस्थित होते. पंचक्रोशीतील, सीमा भागातील तसेच चंदगड तालुक्यातील असंख्य भाविकांनी मंदिरात हजेरी लावली. गुरुवारी दुपारी महाप्रसादाला सुरुवात झाली. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. मंदिराची आकर्षक रोषणाई, देवदर्शनाची सुलभ सोय, पाणी व्यवस्था, पार्किंग व्यवस्था, महाप्रसादाची उत्तम व नीटनेटकी व्यवस्था तसेच उत्सव शांततेत पार पडण्यासाठी चंदगड पोलीस ठाणे यांच्याकडून बंदोबस्त व्यवस्था उत्तम पार पडण्यात आली. एकंदरीत शिवरात्री महोत्सव व्यवस्थित पार पाडण्यासाठी स्थानिक सल्लागार उपसमितीतील अमोल भोगन, सचिव शंकर भोगन, शिवाजी भरमू भोगन, पोलीस पाटील जयवंत कांबळे, प्रमोद केसरकर, शिवकुमार पुजारी, रामू कांबळे, परशुराम आडाव आदींनी तसेच वैजू लक्ष्मण भोगन, लक्ष्मण परसू भोगन, शंकर आडाव, केदारी आंदोचे, संघर्ष प्रज्ञावन प्राध्यापक नागेंद्र जाधव यांनी विशेष परिश्रम घेतले व उत्सवाची यशस्वी सांगता केली.